नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या तुमच्या भावाच्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल म्हणजे फिरवायला गेलो होतो, फिरून वगैरे आलो, खूप जाम झालेलो आहे. पावागडला गेलो होतो, पावागडला पूर्ण पायी पायी चढलो, त्याच्यामुळे खूपच पाय जाम झालेले आहे. खूप झोप लागते. पण आज खूप स्पेशल दिवस आहे. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर त्यासाठी आईने तयारी केलेली आहे जन्माष्टमीची. बरं, आता बोलताना पण काही सुचत नाही आहे, एवढं जाम झालेलं आहे. तर चला काय काय तयारी केली आईने ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आई बघा, आई काय आहे आज?
हो. गोकुळाष्टमी, खूप कृष्ण जन्माष्टमी.
हां, तर जन्माष्टमी आहे, तर तू काय काय तयारी केली आहे आज?
सगळी तयारी केली, जे जे लागतं गोपाळला.
आईने अशा प्रकारे पहिले म्हणजे मागच्या वर्षी आईने ते बाहेर फिरायला गेले होते, तर त्यांनी कुठं गेले ते आई?
पाळणा आणला आम्ही.
कुठून आणलं आहे?
मथुरा.
मथुरेवरून आईने त्यांनी पाळणा आणलं आहे. तर आईने बघा पाळणा काय किती छान प्रकारे सजवला आहे. हे आमचं देवघर आहे. किती छान प्रकारे आईने पाळणा सजवला आहे. आणि हे जे आहे हे काकडी, याचं रहस्य तुम्हाला मी थोड्या वेळात सांगतो.
आता कृष्ण कृष्ण भगवान.
तर आईने अशा प्रकारे हे केलेलं आहे. इथे म्हणजे काय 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 म्हणता याला, अभिषेक करणार आहे आईने, ताट आणि ते तयार करून ठेवलेलं आहे.
हम्म.
नंतर इथे कोयरे वगैरे इथे पाण्याचा कलश भरून ठेवला आहे. नंतर एवढे भोग आहे.
एवढा भोग, एवढे भोग.
या दोन वाट्या का रिकाम्या ठेवल्या आहे?
हे आता काय द्यायचंय नाही. खाली
तर तिथं अजून काही टाकायचं आहे. तर काय काय आहे, काजू कतली आहे, पेढा आहे, त्यानंतर तूप आहे का काही आहे, मध आहे, मध आहे, ही कोणती बर्फी आहे, त्यानंतर दही आहे, मलाई बर्फी आहे, सोनपापडी आहे, पेढा आहे.
मध्ये.
त्याच्यानंतर हे काय ठेवलं आहे, हे काय आहे, रवा आहे, म्हणजे साबुदाण्याची खीर आहे.
तो बटाट्याचा शिरा आहे.
हे बटाट्याचा शिरा आहे का?
हम्म.
बटाट्याचा हलवा आहे आणि हे खीर, साबुदाण्याची खीर. अशा प्रकारे आईने, हा ना, लोणी बने का हे बघा, लोणी बने कृष्ण भगवान, मी दही म्हटलो.
मध, लोणी. मध, लोणी.
आणि अशा प्रकारे नारळ पण आणून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आईने तयारी केली आहे. आणि आता काही मिनिटामध्ये आपण पूजेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 12 वाजले आणि पूजा चालू झाली आहे.
वाजा.
हे बघा, याचं रहस्य तुम्हाला जे बोललो होतो त्याचं रहस्य असं होतं, की हे काकडीमध्ये आईने कृष्ण भगवानांना हे केलेलं होतं, ठेवलेलं होतं आणि काकडीचा वरचा भाग उचलून त्यांचा जन्म झाला आहे असं दाखवण्याचा एक तो प्रयत्न होता. तर चला आता पूजा चालू झालेली आहे.
पहिले पंचामृताने स्नान केले आहे, त्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान करून घेतलं आहे. काय लावलं आहे याला?
मध खाऊ घातलं.
मध खाऊ घातला. त्यानंतर लोणी.
लोणी.
आई जवळ धरू का मी? एक मिनटं. हां, तर कृष्ण भगवानांसाठी ड्रेस आहे, ड्रेस घालून घेतो आता पहिले. ड्रेस वगैरे घालून कृष्ण भगवानांना त्यांच्या आसनावर बसवले आपण. फेटा पण आहे, पण फेटा खूप मोठा आहे. राहू दे, वरच लावा, वर चांगला वाटतोय.
छोटा.
अशा प्रकारे पाळण्यामध्ये कृष्ण भगवानांना बसवण्यात आलेलं आहे. चंदनाचा टिळा लावला आहे, हळदी कुंकू लावत आहे. त्यानंतर स्पेशली राखी ठेवलेली आहे शेजारी, राखीसुद्धा बांधणारी आई कृष्ण भगवानांना. पाळणा हलवला जातोय, राखी बांधली जाते.
बासुरी ठेवली आहे, दोघं बाजूला दोन बासुऱ्या. त्यांची पूजा वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर आता सर्व पदार्थ आपण कृष्ण भगवानांना देणार आहे.
निरंजन. लोणी खूप जूप क्या प्यार फिरे. जन्माला आल्यानंतर हे मध खाऊ घातलं जातं लहान मुलाला तसं.
सर्व प्रकारचे पदार्थ कृष्ण भगवानांना देण्यात आले. तर मित्रांनो, फायनली सर्व पूजा झालेली आहे. आई, झालं का समाधान?
हा भाऊ.
हां, आईने दिवसभर उपवास केला आहे, अजून फराळसुद्धा केला नाही आहे. आता पूजा झाली आहे, तर आता आई जेवण फराळ वगैरे करेल. तर चला, आमचा कृष्ण जन्माष्टमीचा तुम्ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आईने केलेले प्रयत्न कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. तर चला, सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, बाय.